Royal Marathi Bhakti या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर घरात सुख समाधान शांती लाभावे ही प्रत्येकाला वाटते. त्या वास्तू tips कोणत्या आहेत ते या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. घराचे मुख्य दार दक्षिणमुखी नसावे. यावर पर्याय नसल्यास दाराच्या अगदी समोर मोठा आरसा लावावा, ज्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकणार नाही. घराच्या मुख्य दारावर स्वास्तिक किंवा ओम आकृती लावावी. घराच्या पूर्वोत्तर दिशेत पाण्याचे कळस ठेवावे. घराच्या खिडक्या आणि दारं अशा ठिकाणी असावे की सूर्यप्रकाश अधिक ते अधिक वेळेपर्यंत घरात येत राहावा, ज्याने घरातील लोक आजारी पडत नाहीत. भांडण आणि वाद विवादापासून वाचण्यासाठी ड्रॉइंग रूममध्ये फुलांचा गुलदस्ता ठेवावा. स्वयंपाकघरात देवघर नसावं. बेडरूममध्ये देवाचे कॅलेंडर किंवा फोटो लावू नये. धार्मिक आस्थेने जुळलेली कोणतीही वस्तू शयनकक्षात नसावी. घरात प्रसाधनगृहाजवळ देवघर नसावे. घरातील मुख्य पुरुषाचे शयनकक्ष दक्षिण पश्चिम दिशेत असावे. घरात शिरल्याबरोबर शौचालय नसावे. घरात तयार केलेल्या स्वयंपाकातील प्रत्येक प्रकारचे थोडेसे अन्न एका थाळीत वेगळे काढून हात जोडून वास्तुदेवाला अर्पित केले पाहिजे. त्यानंतर घरच्यांनी जेवण केले पाहिजे. असे केल्याने वास्तुदेवता त्या घरावर नेहमी प्रसन्न राहते. वेगळे ठेवलेले अन्न नंतर गाईला द्यावे. घरात तूटफूट झालेली यंत्रे ठेवू नयेत. ती घराच्या बाहेर काढून द्यायला पाहिजे. जर ती घरात ठेवली तर घरच्यांना मानसिक अशांतता किंवा आजारपणाला तोंड द्यावे लागते. ज्या घरात एका पायाचा पाट असतो तेथे नेहमी पैशाची चणचण असते. घरातले लोक मानसिक व्याधींनी त्रस्त असतात. त्यासाठी घरात एका पायाचा पाट ठेवू नये. घरातल्या केरसुनी झाडू कधीही उभी ठेवू नये. जेथे पाय लागतील किंवा ओलांडावे लागेल अशा कोणत्याही ठिकाणीही केरसुनी ठेवू नका. तशी ठेवल्यास घरात पैसा टिकत नाही.
घरातल्या देवालयात तीन गणपती मूर्ती ठेवू नका. जर असेल तर त्यातील एकाला विसर्जित करून द्या किंवा दुसऱ्या ठिकाणी ठेवून द्या. तीन गणपती असतील तर त्या घरात कायमची अशांती राहते. त्या प्रकारे तीन देवींना किंवा दोन शंखांना सुद्धा एकत्र पूजा घरात ठेवणे वर्जित आहे. घरातल्या ईशान्य भागात कोणताही पाळीव पशु ठेवू नका. कुत्रे, कोंबडे व म्हैस यांच्या बाबतीत सावधगिरी बाळगली पाहिजे, अन्यथा घरात अशांती पसरते. प्रत्येक घरात तुळस, सीताफळ, अशोक, आवळा, हरशृंगार, अमलतास, निरगुडी यापैकी किमान दोन झाडे अवश्य लावावीत. या झाडांमुळे घरात सुख शांती नांदते. घरात नेमाने देवाचे पूजन करावे. पूजा करणाऱ्या व्यक्तीचे तोंड सदैव पूर्व किंवा उत्तरेकडे असावे. घरात दररोज तुपाचा दिवा लावावा. घराच्या प्रत्येक खोलीचे दिवे एकाच वेळी लावावे, अर्थात प्रत्येक खोलीत प्रकाश पडणे आवश्यक आहे. वरील उपाय केले तर घरातील व्याधी दूर होऊन घरातल्यांना सुखशांती मिळेल व त्यांचा भाग्योदय सुद्धा लवकरच होईल. असे बोलले जाते की जिथे स्वच्छता आहे तिथे लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे तुमचे घर नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. घरातल्या कोळ्याचे जाळे, धूळ आणि निरुपयोगी वस्तू ताबडतोब काढून टाका. सकाळी आणि संध्याकाळी घर झाडून पुसून घ्या. घरातील तुटलेल्या वस्तू बाहेर फेकून द्या किंवा त्यांची दुरुस्ती करून घ्या. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सुंदर ठेवा. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा ऊर्जेचा प्रवेश बिंदू असतो, त्यामुळे तो नेहमी स्वच्छ आणि सुंदर असावा. सकाळी स्नान केल्यानंतर मुख्य दारावर पाणी व्हावे. संध्याकाळी मुख्य दारावर दिवा किंवा मेणबत्ती लावणे शुभ मानले जाते. यामुळे सकारात्मक ऊर्जा येते. हिंदू धर्मात तुळशीचे रोप अत्यंत पवित्र मानले जाते. घराच्या आसपास ते लावणे आणि नियमितपणे त्याला पाणी घालणे शुभ आहे. तुळशीचे रोप घरात सकारात्मक ऊर्जा आणते आणि अनेक वास्तुदोष दूर करते. संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यास घरात सुख आणि समृद्धी येते.
दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरात दिवा लावणे आणि पूजा करणे. आवडीच्या देवांचे स्मरण करा आणि मंत्र जप करा. गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने घरात शांती आणि सकारात्मकता येते. यामुळे घरातील वातावरण शुद्ध होते. दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरात धूप किंवा अगरबत्ती लावल्याने मनाला शांती मिळते आणि घराचे वातावरण शुद्ध होते. दररोज गाईला भाकरी खाऊ घातल्याने पितृदोष कमी होतो आणि कुत्र्याला तेल लावलेली भाकरी चारल्याने राहुदोष कमी होतो. ही दोन्ही कामे केल्याने घरात शांती आणि समृद्धी नांदते. आठवड्यातून एकदा घर पुसताना पाण्यात थोडे खडे मीठ घाला. हे मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घरात सकारात्मकता आणते. तसेच भांड्यात मीठ घालून ते घराच्या कोपऱ्यात ठेवल्याने नकारात्मकता दूर होते. दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरातील मंदिरात तुपाचा दिवा लावा. यामुळे देवांचा आशीर्वाद लाभतो आणि मानसिक शांती मिळते. कधीही अन्न वाया घालू नका. आवश्यक तेवढेच अन्न खा. अन्नाचा आदर केल्याने घर आनंदी राहते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.